फले
हा तुम्हाला फल तीन वर्षात येणार गॅरंटीत.
चला.
मस्त लागलेत पेरू छोट्या वयातच.
हां
हा तुम्हाला दीडशे पर्यंत भेटून जाईल.
हां दी
सीताफळ पण तुम्हाला मोर लागले जसे आहे आणि फळं पण लवकर येतात.
हां
याला बारा महिने फळं चालू असतात.
हां
किंवा घोडा हत्ती सगळे बनतात याच्यानी, या झाडाने.
असं आहे का? नमस्कार, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे गुढीपाडवा. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज नवीन वर्ष चालू झालेलं आहे. तर नवीन वर्षाची चांगली सुरुवात व्हावी म्हणून आम्ही नर्सरीमध्ये चाललेलो आहोत झाडे आणण्यासाठी. तर प्रत्येकाने एक तरी झाड लावायला पाहिजे. आणि आमचा यूट्यूबचा पेमेंट पण झालेला आहे. तर यूट्यूबच्या पेमेंटमध्ये काहीतरी चांगला व्हावा म्हणून आता आम्ही त्या पैशात काही झाडे आणू आणि लावणार आहोत, कारण ती आठवण म्हणून पण राहील. आणि आणि आम्हाला ते वकील साहेब भेटलेले आहेत. आम्ही चाललेलो आहोत चांगल्या कामासाठी आणि चांगल्या कामासाठी जाताना आम्हाला अक्षय भोईर पण भेटलेला आहे आणि त्याचे पप्पा आमचे सुरेश दादा पण भेटलेला आहे झाडे आणण्यासाठी. मला नेण्यासाठी भाऊ आलेला आहे. आता मी भाऊच्या गाडीत जाणार आहे झाडे आणण्यासाठी. तो पण बोलला का मी पण येणार चांगल्या कामासाठी. तर चला आता आपण तिकडे गेल्यावर बघू कुठली कुठली झाडे घ्यायची ते आपण बघू तिथे गेल्यावर. तर चला मित्रांनो, आणि आम्हाला वाटेमध्ये अध्यक्ष साहेब भेटलेले आहेत. तर मित्रांनो, आता फायनली आम्ही पोचलेलो आहोत. तर झाडे दाखवण्यासाठी मला एक मित्र भेटलेला आहे, तर त्याला कॉल करून मी बोलवला, तर तो आपल्याला काही माहिती देईल. तर चला.
सगळे शोपीस सगळे तुला झाडं बिडे दाखवतो सगळे.
हां हां
फ्रूट स्टार्टिंग तुला कुठून दाखवू?
सर्व झाडांची माहिती दे.
सर्व झाडांची माहिती.
पहिला कोकम, कोकमाचा झाड आहे.
पहिला हा तुम्हाला कोकम देतोय.
हां,
हा कोकम तुम्हाला
कोकमाचा झाड कसा?
हा तुम्हाला येईल एकशे ऐंशी पर्यंत.
हां,
आणि त्याची वाढ पण एकदम जरा चांगली आहे, व्यवस्थित आहे.
किती मोठा झाल्यावर झा फल येईल त्याला?
याला तर साधारण अजून ती चार वर्ष लागतील.
तीन चार वर्ष लागतील. म्हणजे मोठा नाही
तीन चार, त्याच्याशिवाय मोठा नाही
येत नाही काही तर आला नाही.
येतं येते येतात याचे मोठे येतात असे सहा फुटा सहा पाच पाच फुटाचे.
आणि आपल्याला एक चिकूचा पण झाड घ्यायचा आहे.
चिक्कू दाखवतोय तुला.
तर मित्रांनो, आता आपण चिकू बघण्यासाठी जाऊ. तर बघा मित्रांनो, चिकूचं झाडावर चिकू आलेलेच आहेत.
हा चिक्कू आहे.
हा कसा झाड?
हा तुला चिक्कूचं झाड येईल हजारपर्यंत.
हजार परत.
त्याचा का डिस्काउंट होईल, असं काय नाही, डिस्काउंट होणार आहे तुम्हाला.
डिस्कस. हां
आणि तुम्हाला झाडाला भरलेले चिक्कू भेटून जातील प्रत्येकाला,
हां जे मित्रांनो तुम्ही बघा, इथे झाडावर आलेलंच आहे चिकू, म्हणजे झाड लावल्या लावल्या तुम्हाला फल भेटेल.
सगळे चिक्कू. हां,
जे प्राइस हा आहे पण तसं झाड पण आहे. मित्रांनो, पनवेलमध्ये एक फेमस ही नर्सरी आहे, star Nursery.
nursery, star nursery.
तुम्हाला कधी झाड घ्यायचं असेल तुम्ही नक्की इथं येऊन झाड घेऊ शकता.
हां,
आता मित्रा आपला दुसरा कुठला दादा घ्यायचा झाड,
हा तुम्हाला दुसरा ना नारले पाहिजे तर नारले आहेत.
म्हणजे लवकर नारळ येईल असा नारळ द्या मला.
हां, ते पण तुम्हाला लवकर येतात, ते पण देतो. काय फणस बिनस काय
फणस पण एक पाहिजे चांगला असा कडकवाला.
कडक फणस आहे तुम्हाला.
याला किती वर्षांनी?
हा तुम्हाला तीन वर्षात येईल, तीन वर्षात, तीन वर्षात आहे.
तीन वर्षां. मित्रांनो बघा, हा कितीला झाड आहे?
हा तुम्हाला साडेआठशेला पडेल,
साडेआठशेला.
थोडा डिस्काउंट होईल.
हां,
आणि तुम्हाला सीताफळ पण भेटणार.
सीताफळ पण आहे, सीताफळ आलेलं.
हा सीताफळ आलेला जसे मोर लागले
हा हम्म.
सीताफळ पण तुम्हाला मोर लागले जसे आहे.
हा
आणि फळं पण लवकर येतात, याला बारा महिने फळं चालू असतात.
हा अजून कुठला
हम्म. आणखीन तुम्हाला नारळ मोठामध्ये दाखवतो. हम्म.
ज्याला कमी वयान तिला जा फल यावला पाहिजे.
कमी वयात तुम्हाला पेरू पण भेटेल.
हा पेरू. हा
हा बघा पेरू पण आहे, मस्त लागलेत पेरू छोट्या वयातच.
हां
हा तुम्हाला दीडशेपर्यंत भेटून जाईल.
हा दीडशे रुपयान डायरेक्ट.
हा दीडशेपर्यंत पासून स्टार्टिंग आहे. दोनशे पन्नास, साडेतीनशे असे तुम्हाला स्टार्टिंग पडत जाईल, थोडे थोडे वाढत वाढत जाईल.
हां
तुम्हाला हा मोठे नारळ गोल्डन गोल्डन कलरचे, आणि नारळ पण तुम्हाला मोठे येतील पाण्याचे, गोल्डन कलरचे एकदम.
हां
हे हेच आज आजकाल जास्ती करून हे चालतात जास्ती मार्केटमध्ये हेच चालतात.
म्हणजे आणि खासियत काय आहे?
सु खासियत तुम्हाला नारळाची याच्यात तुम्हाला एकदम याचा पाणी पण एकदम एकदम फे भारी येतो.
हां, नारळ पण मोठा,
आणि हा नारळ पण मोठा येतो. आणि हा नारळ भेटत नाही, गोल्डन कलर आपल्याकडे जास्ती भेटत नाही, तुम्हाला ग्रीनच भेटणार.
फक्त स्टार नर्सरीमध्येच भेटतो.
हां, स्टार नर्सरीमध्ये भेटेल तुम्हाला.
हां, किती मोठा झाल्यावर झाडे फले
हा तुम्हाला फल तीन वर्षात येणार गॅरंटीत.
चला, किती प्राईस?
याची प्राईस तुम्हाला येईल बाराशे रुपये. नर्सरीत आल्यावर नंतर डिस्काउंट होईल.
तर मित्र हां तर मित्रांनो, जेवढं झाड तुम्हाला मोठा घेता येईल तेवढं मोठा घ्या, कारण तेवढे मोठे होताने हां
हां, तेवढं तुम्हाला फळं पण लवकर येतील. मोठे घेणार तेवढे फळं येतील तुम्हाला मोठे मोठे आणि लवकर खाणार.
हां
आणि तुम्ही लय छोटे घेणार तर छोट्यामध्ये जास्त तुम्हाला वेट करायला लागेल.
हां वेट करायला लागेल, आपण पण डोकरं व्हावं.
हां, आणि हे डबल तुम्हाला आंबे पण भेटतील पाहिजे तसे.
हां
हे तीन तीन वर्षाचे आहेत सध्या.
हां
आणि येणाऱ्या बोलला तर तुम्हाला अजून दोन वर्ष थांबायला लागेल.
हा.
दोन वर्षात तुम्हाला आंबे पण लागून जातील.
हा
आपल्याकडे अंजीर आहे, पण आता सध्या एवढा खास नाही, पण आहे थोडासा आहे, पण एवढा खास नाही, म्हणजे दाखवू शकत नाही.
हा.
म्हणजे काय त्याच्यात हे तुम्हाला पेरू पाहिजे तर पेरू पण आहेत, मोठे मोठे झाड आहेत.
हा, राहू दे. पेरूचा झाड नेलेला आहे.
हां,
अजून कुठला चांगला आहे?
अजून तुला कोकम बघितला आहे, हे आहे तुम्हाला डबल
कोकम बागला कुठला?
स्टार फूट आहे. स्टार फूट येतात बघा, एकदम मस्त खायसारखा स्टार फूट आहे.
हम्म.
इला हे आहे हे मलबरी.
मलबरी म्हणजे?
हम्म. हा ते येतात रे रो असे.
तर मित्रांनो मलबरीचा झाड बघा.
हम्म.
म्हणजे तुम्ही असा झाड न्या का तुम्हाला पण फायदा होईल.
हा हे तुम्हाला स्ट्रॉबेरी, हे स्ट्रॉबेरीवाले लील्स, हां
हां, तुम्हाला ऑक्सिजन पण भेटेल ना, फला पण खायला भेटेल ना, असा झाड न्या.
इलायचीवाले पण आहे.
नाही काय आहे?
हे आपले चिंच, गोड चिंच, म्हणजे ती मोठ वेगळी आहे, कलमावाले आहे, कलम आहे कलम.
चिंच. ही गोर चिंच का? हां हां.
आणि तुम्हाला आणखीन दुसरा शेवगं बिवगं तर आहेतच, ते तर रेग्युलर आहे.
कुठला?
शकट.
मग ती स्टार स्टार बोर का? हे ॲपल बोर.
हा हे ॲपल बोर मोठे येणार तुम्हाला ॲपल बोर.
ॲपल बोर कितीला?
हे तुम्ही जसं घेणार तसे आहे.
म्हणजे आलेली आहे वाटतं ही.
हां
तर मित्रांनो ही ॲपल बोर नेलेली आहे ना, बोरा यावाची पण सुरुवात झालेली आहे.
हां
मी जवळी जवळ मी इथून झाडा नेली ना त्यांना त्यांची फळा मी आता मी खा खावाची सुरुवात पण केलेली आहे.
ते
हां
रेड कलरचे जाम बघून घ्या, तुम्हाला पाहिजे असेल तर. हे चांगले जाम आहेत रेड कलर.
हां.
याचा सध्या आले नाही, पण तुम्हाला पुढच्या वर्षी लगेच लागणार, याच्या फास्ट आहे बा.
मित्रांनो रेड रेड कलरचे जाम ते पाण्यासारखे असतात ते ना.
हां पाण्यासारखं असतात, पण रेड कलर पण एकदम मस्त व्हाईट असतंय आणि रेड पण असतात, दोन कलरमध्ये असतात. हा झाड येईल तुम्हाला साडेआठशे. दोन ये
चला मित्रांनो आता दोन झाडे घेतलेले आहेत.
दोन झाडे दिले.
हा
फळं किती लवकर येतात तुम्हाला.
हा
पहिले तर खालेत तुम्ही फळं, आता परत खा एकदा.
हा हा.
हां आता या यांना पण तुम्हाला मस्त दोन एक वर्षात येतील.
कोकमचं मग घेतलेला आहे मी.
कोकम पण घेतला आहे
हां,
हा झाड, यांना पण याला तीन एक वर्ष, तीन चार साडेतीन वर्षात येईल. हां हां हां
तर रिक्षामध्ये भरीत लावली. मित्रांनो घ्यावाची होती अजून दोन, अजून एकूण चार न्यावाची होती, पण जागा नाही झाली मगून दोन नंतर नेव.
चौतीस.
सोपी दाखवू चल बघू.
हा हा ये.
मित्रांनो तुम्हाला शोची झाडा जे फुलायलांची बघा घ्यावाची असतील तर तुम्हाला मी दाखवतो.
हां सगळे पूर्ण तुम्हाला सट.
हां, यो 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 कुठला झाड?
हे तुम्हाला पेपरमिया येईल, पॉन्सटिया येईल, अंतुरियम येईल आणि बिग फन येईल तुम्हाला.
हां
फन फनमध्ये हा व्हेरायटी येतील तुम्हाला दोन तीन डबल तुम्हाला
हां
असा पाहिजे डायपन आहे.
कुठला डाय? याला बोलतात डाय का?
हां, डायपन याच्यात कॉर्टन आहे तुम्हाला, लिंबू कॉर्टन असे चांगले चांगले झाडं सुंदर सुंदर आहेत. आणि प्लस तुम्हाला फन पण येईल तुम्हाला एक.
याला काय बोलतात?
असे फन येतात फन.
हां.
हँगिंग हँगिंग हां हां हे तुम्हाला मनी प्लांट येईल.
तो गॅलरीमध्ये लावायची. हां.
तो पण तुम्ही हँगिंग करू शकता. डबल तुम्हाला असा लब्बर पाहिजे, लब्बर येईल.
हा कुठं लावायचा?
लब हा तुम्हाला घरात लावता येईल.
आतमध्ये.
हा आतमध्ये. आणि हा तुम्हाला येईल एक लिली, किस लिली.
हां.
हे पण तुम्हाला घरात लागू शकतो, घरात ठेवू शकता. तुम्हाला एक आयडिया हा येईल, एकदम मस्त दिसायला पण एकदम सुंदर आणि लाईफ टाईम टिकणे टिकून राहणारा.
हां.
आणि तुम्हाला हरियाली भेटेल एकदम मस्त सुंदरसा. बाकी तुम्हाला
तर मित्रांनो, तुम्ही नर्सरीमध्ये येऊन स्टार नर्सरीमध्ये बघा व्हरायटी किती आहेत.
आहे, भरपूर व्हरायटी तुम्हाला भेटून जाईल.
हां.
आणि पाहिजे तर तुम्ही येऊ शकता, माझ्याशी संपर्क करू शकता तुम्ही.
हां. हां, कुठं आला नर्सरी तुम्ही सांगू शकता?
हा तुम्हाला सेक्टर तीनमध्ये येणार, करंजाडे सेक्टर तीन सांगा.
हां.
कॉलेज फाट्यापासून राईट मारून लेफ्ट साईडला नर्सरी आहे आतमध्ये.
तिथं कोणाला पण विचारू विचारलं ते सांगू शकता ना स्टार नर्सरी?
हां, विचारलं तरी सांगू सांगे हां सांगतील. हे तुम्हाला येईल टा व्हाईट कलरचा टर्मर आहे.
तर हां, यो कशासाठी, यो कुठं लावचा?
हे तुम्हाला शोपीसला आहे मेन गेटला, ते पण लावू शकतो तुम्ही.
हां. हां.
आणि दिसायला पण एकदम सुंदर. आणि याच्यातला तुम्हाला ग्रीनवाला हा मोठा एकदम एकदम सहा एकदम सावली तुम्हाला एकदम चांगली पडेल.
हां. तो झाड आहे का यो? आणि यो?
आणि हा तुम्हाला बोल्स टाईप येईल मालपिजा.
हां.
तुम्ही याला कसे पण बनवू शकता. याचे छोटे पीस पण भेटतात आणि मोठे पण भेटतात.
म्हणजे हां, जसा आकार तो देऊ तसा तो आकार.
हां, तशा तुम्ही हां जसा बनवाल किंवा घोडा हत्ती सगळे बनतात याच्यानी, या झाडाने.
असं आहे का?
तुम्हाला पुढचे व्हेरायटी दाखवतो.
तो अजून
हा तुम्हाला येईल नलनी पाम, एकदम खाली एकदम मोठा आणि छोटा वरती एकदम म्हणजे शोपीस दिसायला पण एकदम सुंदर चांगला.
आलेली फॉर्म का यो? हां हां
आणि हे तुम्हाला मिल्कीना ड्रेसिना येईल. आणखीन पुढे तुम्हाला दाखवतो या. हे सुंदर आम्ही मनी प्लांट बनवला आहे एकदम बाटलीत, एकदम शॉर्टकट.
हां. तुम्ही तुम्ही
हा शॉर्टकटमध्ये तुम्हाला कुठल्या पॉटची पण गरज नाही लागू शकतो. तुम्ही बाटली घ्या, बाटलीला असे छोटे छोटे होल मारा आणि हा टोचून द्या, एकदम सुंदर दिसतात आणि दिसायला पण एकदम व्यवस्थित, एकदम भारी.
हां, भारी. म्हणजे तो आपण बनवू तसा बनवू शकते तो.
हां, तुम्ही बनवू शकता बनवू शकता तुम्ही पण. आणि हा आलुकेशिया एकदम दिसायला एकदम सुंदर, पण या कशा गार्डनमध्ये जास्त यूज करतात आणि मोठे मोठे बंगल्यासाठी साईड साईडला लावू शकता.
हां हां हां.
परत तुम्हाला अजून दाखवतो पुढं.
हे तुम्हाला रेड मचेरिया येईल. हा तुम्ही हां रेड मचेरिया हे तुम्हाला इंडोरमध्ये ठेवू शकता आणि हां बाल्कनीत आणि थोडेसे सेमी शेडमध्ये चालू शकतो तुम्हाला.
रेड मच्छर म्हणजे म्हणजे बाल्कनी.
हा तुम्हाला आरेका आरेका पाम येईल. या तुम्हाला इंडोरमध्ये चालेल, आउटडोअरमध्ये पण चालेल, दोन्ही चालतात. हा हे पाम थोडे ऊन सावली ऊन सावलीमध्ये चालते. त्याच्यात तुम्हाला मोठी व्हरायटी छोटी व्हरायटी दोन्ही पण भेटून जाईल. हा हा एक तुम्हाला एक ग्रँडिस पाम येईल.
हां
हे तुम्हाला ऊन सावलीमध्ये दोन्ही पण चालतील. तसं बोलला तर सावलीमध्ये जास्ती करून रपिक्स पाम आहे, तो पण तुम्हाला सावली ऊन सावलीमध्ये दोन्हीकडे चालणार आहे.
हां
हे तुम्हाला थोडे इंडोर इंडोरमध्ये जाणार जास्ती करून, थोडे सेमी शेड पाहिजेच.
हां
आणि हा ट्रॅव्हल पाम आहे, हा तुम्हाला गार्डनमध्ये मध्ये लावू शकता.
हां.
गार्डनमध्ये किंवा कोणत्या स्विमिंग पूलच्या बाजूला असे किनारे किनाऱ्यावरती दहा दहा फुटावरती लावू शकता हा पण. तुम्हाला आणखीन दुसरा
आता मला किती डिस्काउंट भेटेल तो आता बघू आपण. मित्रांनो, तुम्ही कुंड्या पाहिजे असतील तुम्हाला तर कुंड्या पण आहे तिकडे,
सगळा भेटेल तुम्हाला.
सर्व आहे इथे. हे बाजारात जायची गरज नाही.
हम्म.
कुदली, फावरा, स्प्रे सर्व हत्यारे आहेत. हा नाही आणि ते आला मग घेशील. तुम्हाला औषध पाहिजे असेल तर औषधं पण आहेत.
अकराशे पन्नास अकराशे पन्नासला हा जाईल. पण त्याचे हा याचे तुम्हाला ना नाही नाही तरी पंधरा वीस वर्ष बघायला नको, एवढे हवे आहे.
मग काय फाय म्हणजे फायदा काय यान?
याच्यात तुम्हाला फायदा काय म्हणजे याच्यात तुम्हाला झाड एकदम कुठला बी झाड लावू शकता तुम्ही. याच्यात तुम्हाला हां शोपीस शोची झाडं. आणि याच्यात तुम्हाला काय खासियत एवढी आहे काय जिथं ठेवाल तिथं तुम्ही रिपेरिंग करायला पण लागतात तशा ते झाडांना तुम्ही जसे जसे वापराल तसे.
हां,
असंच आहे, मजबूत हवे आहेत सगळे तुम्हाला कुंड्या चांगल्या हवे भेटतील एकदम.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता खूप व्हरायटी आहे तिथं.
पाहिजे तसे पॉट आहेत तुम्हाला, पाहिजे तसे चौरस पाहिजे चौरस, स्क्वेअरमध्ये पण आहे, डबल तुम्हाला असं व्हाईटमध्ये पाहिजे तर असे पण तुम्हाला चांगले चांगले पॉट आहेत.
मोठा पाहिजे असेल तर मोठा पण आहे, स्क्वेअरमध्ये पाहिजे असेल
थोडे डिझाईन पण भेटेल तुम्हाला चांगले चांगले.
आणि एकदम मोठा झाड लावायचा असेल तर हा हा किती किती मोठा आहे ह्यो?
हां हा तुम्हाला पंचवीस याचे येईल, पंचवीस इंच पंचवीस इंचचे. आणि ये याच्यात तुम्हाला आता हा घेतला तुम्ही, मोठा चिक्कू घेतलेला, तो पण लागू शकतो, नारळ पण लागू शकतो.
हे किती मोठा झाड लावू शकतो मी? त्यामध्ये
हां, टपमध्ये असे तुम्हाला भरपूर भरपूर व्हेरायट्या लागू शकतात, आंबे बिंबे लागू शकतो. हां, याला दोन चार फोर सात आठ होल मारून सोडून द्या, ते ऑटोमॅटिक.
हां, ओके, चला धन्यवाद.
दोन एक चिक्कू आहे,
तर मित्रांनो, भावाने छोटा फावडा
एक चिकू,
एक फणस
घेतलेला आहे आणि
फणस.
आणि एक
या काय आहे, याला काय बोलतात रे, याला काय बोलतात?
याला खूप खुरपा खुरप.
ए हाय रे, पंजा पंजा.
पंजा. पंजा एक घेतलेला आहे. आता बघू किती डिस्काउंट देतात आपल्याला.
काय हातात.
बावीसशे साठ रुपये.
चला मित्रांनो, आता आम्ही नर्सरीमध्ये पूर्ण फिरलेलो आहे. तर आता व्हिडिओ इथं संपवतो.
लाईक और शेअर बटन पर क्लिक करा.
चला, बाय बाय.
Bye bye.